हॅलो एव्हरीवन, तुमचं तुमचं माझ्या ब्लॉग विथ फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत. तर आपण gajracha halwa तर नेहमीच ट्राय करतो, तर मी आज इथे गाजरापासून म्हटलं काहीतरी हटके रेसिपी बनवूयात. तर या रेसिपीचं नाव आहे gajracha halwa विथ आइस्क्रीम. तर टेक्स्चर पहा किती छान दिसते, ती आईस्क्रीमसारखंच आणि लागते पण अशी आईस्क्रीमसारखी, खूप मस्त क्रीमी स्वीट लागते. आमच्या घरच्यांना आणि मला पण खूप आवडली. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर इथे एक किलो गाजर चे टरफल काढून घ्यायचे ते वर कातडे वगैरे ते गाजरावरचे, आणि त्यानंतर गाजरं किसून घ्यायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे गाजरं किसून घेतलं आहे. इथं मी व्हिप क्रीम, चिराग कंपनीची व्हिप क्रीम घेते पाऊण कप. घरी फ्रेश दूध असेल तर फुल मिल्कचं, त्याची तुम्ही क्रीम यूज करू शकता. इथं क्रीम छान अशी फेटून घ्यायची आहे, जास्त पण नाही आहे फेटायची, असं टेक्स्चर आहे आता क्रीमचं, जास्त घट्टही नको आणि पातळही नको. तर माझी क्रीम रेडी आहे फेटून. इथं तुपात गाजराचा किस टाकून घेतला आहे आणि छान असं वास सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तूप पण सोडलं आहे आता, हलवा तूप सोड. यात एक ग्लास फुल क्रीम मिल्क टाकून घ्यायचं आहे आणि परत ह्याला मिक्स करून घेतलं आहे मी छान असं. इथं पाऊण फुलपात्र मी साखर घेतली. गाजरं खूप गोड आहेत त्यामुळे साखर मी थोडीशी कमीच घेतली आहे. आता इलायची पावडर टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स होते आणि वास पण खूप छान येतो हा. तर इथे gajracha halwa बनवून रेडी आहे. यात तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, माझ्याकडं अवेलेबल नव्हते त्यामुळे मी नाही टाकले. इथं हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. ना हलवा जर गरम असेल तर वरून जे आपण क्रीम टाकणार आहोत ती पातळ होईल आणि यात मिक्स होईल, त्याची लेअर नाही येणार. तर इथे मी हलवा प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये भरून घेते.
येथे फ्रीजला अर्धा तास हलवा मी थंड करून घेतला आहे. त्यानंतर त्यात ही फेटलेली जी क्रीम आहे कंटेनरमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर स्प्रेड करा चारी बाजूंनी. खूप क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. क्रीम थंड चिल्ड घ्यायची क्रीम पण आणि हलवा पण अर्धा तास तरी चिल्ड करून घ्या. डब्याच्या काठावरची जी क्रीम लावली आहे ती बोटाच्या मदतीने पुसून घ्यायची. मी ते पुसून घेतली. आता याला एक नऊ ते दहा तास फ्रीजला रेफ्रिजरेटर करून घ्यायचे, त्यामुळे आपले आईस्क्रीम रेडी होईल. तर मी नऊ ते दहा तास इथं झालेले आहेत. डब्बा बाहेर काढला आहे. पहा, हलवा विथ आईस्क्रीम रेडी आहे. आता टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे, एकदम डिलिशियस दिसते, टेस्टी आणि क्रीमी टेक्स्चर आहे. जेवढं दिसायला छान आहे त्यापेक्षाही क्रीमी आणि डिलिशियस आईस्क्रीम हे खायला लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. बघा खूप मस्त असं दिसते, बघताच तोंडाला पाणी सुटते. तुमच्या सुटलं का नाही? बघा किती छान रेस्टॉरंट स्टाईल आईस्क्रीम तयार झाली अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये. आईस्क्रीम खायला खूप डिलिशियस आणि टेस्टी लागते, खूप खूप मस्त लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडली असेलच तर प्लीज सबस्क्राईब करा. अहो विचार कसला करताय, करा ना सबस्क्राईब.